नमस्कार, मी मारुती गुंडिले नळगीरकर. आपण पाहत आहात K J news India Marathi. Latur जिल्ह्यातील एकोणचाळीस मार्गावरील वाहतूक प्रभावित, रस्ते व पुलावरून पाणी वाहत असल्यास रस्ता व पूल न ओलांडण्याचे आवाहन. देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवे. लातूर जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला असून जिल्ह्यातील अनेक भागात अतिवृष्टी होत आहे. पावसाने कहर केला असून त्यामुळे सर्व परिसरातल्या नद्या, नाले, कालवे पावसाच्या पाण्याने टिच भरून वाहत आहेत. या संततधार कोसळत असलेल्या पावसामुळे अनेक गावचा एकमेकाशी संपर्क तुटला आहे. लातूर जिल्ह्यातील सत्तावीस ऑगस्टच्या रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे नदी, नाले, ओढे यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. पुलावरून, रस्त्यावरून पाणी वाहत असल्याने जिल्ह्यातील जवळपास एकोणचाळीस रस्त्यावरील वाहतूक प्रभावित झाली आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहनांची वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आली आहे. रस्ते अथवा पुलावरून पाणी वाहत असताना कोणीही वाहनासह किंवा स्वतः पूल ओलांडून जाण्याचा प्रयत्न करू नये. पूर प्रवण क्षेत्रात जाणे टाळावे, असे आवाहन लातूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण मार्फत करण्यात आले आहे. जळकोट तालुक्यातील आतनूर येथील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे उदगीर आतनूर बारावी रस्ता बंद झाला आहे. तर ढोरसांगवी आणि धनगरवाडी या गावानजीक लाळी बुद्रुक पुलावरून पाणी जात असल्याने या गावचाही संपर्क तुटला आहे. उदगीर निजामाबाद मार्गावर नरसी येथे पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक बंद झाली आहे. उदगीर तालुक्यातल्या धडकनाळच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक खोळंबली आहे. पावसाच्या पुरामुळे हटकरवाडी नाळेगावचाही संपर्क तुटला आहे. शिरवनपाळ तालुक्यातील तालुक्याशी जोडलेला हनुमंतवाडी पूल पाण्याखाली गेल्याने तो सुद्धा रस्ता बंद झाला आहे. अशा एकोणचाळीस विविध ठिकाणची वाहतूक बंद झाल्याने नागरिकांना अडचणीला सामोरे जावे लागत आहे. देवणी प्रतिनिधी Laxman Randive, K J news India Marathi. आपण पाहत रहा जिल्हासह राज्यातील घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.